तर आपण ही दृश्य पाहतोय ठाण्यामधल्या मेट्रोची ही ट्रायल रन आणि या मेट्रोला मुख्यमंत्री devendra fadnavis, एकनाथ शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे. या मेट्रोमुळे ठाणेकरांचा प्रवास हा सुखकर होणार आहे. गायमुख ते कॅडबरी जंक्शन पर्यंत ही मेट्रो धावणार आहे आणि आज या मेट्रोची ट्रायल रन होते. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे आणि आता हे दोघे जण या मेट्रोमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच परिवहन मंत्री आपल्याला प्रताप सरनाईक सुद्धा दिसत आहेत. ठाणेकरांची मेट्रो ही सुसाट धावणार आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडीतून ठाणेकरांची सुटका होणार आहे. ठाणेकरांचं मेट्रोचं स्वप्न लवकरच साकार होणार आहे आणि त्यामुळे आता उत्सुकता सगळ्यांची संपलेली आहे. आज या मेट्रोचं ट्रायल रन सध्या सुरू होत आहे. ठाणे शहर विस्तारत असताना वाहतूक कोंडीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आव्हान होतं, मात्र आता या मेट्रोचं ट्रायल रन होतंय आणि त्यामुळे वाहतूक कोंडीतून ठाणेकरांची सुटका होणार आहे. काही मिनिटांच्या प्रवासासाठी ठाणेकरांना तासन तास वाहतूक कोंडीमध्ये थांबावं लागत होतं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात त्यांना रांगा लावून तिथे थांबावं लागत होतं. मात्र आता ही मेट्रो जेव्हा धावेल तेव्हा सर्व ठाणेकरांची या वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. त्यांचा एसी मधून सुखकर प्रवास होणार आहे. गायमुख ते पूर्व द्रुतगती मार्गावरील कॅडबरी जंक्शन या मार्गावरची पहिली मेट्रो धावणार आहे आणि आज या मेट्रोचं ट्रायल रन. नरेश म्हस्के सुद्धा आपल्याला दिसत आहेत, शिवसेनेचे खासदार आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री. आणि ठाण्याची मेट्रोची ट्रायल रन आपण झी 24 तासवर पाहतोय. मेट्रोला सुंदर सजवण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनचं ठाणेकरांचं हे खरं तर स्वप्न होतं आणि आता हे स्वप्न सत्यामध्ये येत आहे. devendra fadnavis, एकनाथ शिंदे यांनी या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. मेट्रोची ही ट्रायल रन. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, मेट्रोची ट्रायल रन आणि हिरवा झेंडा सुद्धा आता दाखवलेला आहे. मेट्रो सुटली आहे.
नक्की श्वेता, खरं तर ठाणेकर ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आलेला आहे आणि गायमुख मेट्रो स्थानकावरून ट्रायलसाठी पहिली मेट्रो जी आहे ती निघालेली आहे. या मेट्रोमध्ये आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दाखल झालेत आणि आता ही जी मेट्रो आहे ती आता निघाल्याचं सध्या या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. गायमुख स्थानकावरून ट्रायल रनसाठी ही मेट्रो जी आहे ती निघालेली आहे. विजय गार्डन पर्यंत आता ट्रायल रन पुढील काही महिने सुरू राहणार आहे आणि वर्षाअखेर आता ठाणेकरांच्या सेवेत मेट्रो ट्रेन रुजू होईल. खरं तर मागील काही वर्षांपासून काम रखडलेलं होतं या प्रकल्पासाठी. खरं तर प्रत्येक ठाणेकर आतुरतेनं वाट पाहत होते, कधीपर्यंत मेट्रो स्थानक लवकरात लवकर सुरू होणार अशी अपेक्षा, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जात होता आणि अखेर तो दिवस उजाडलेला आहे. गायमुख स्थानकावरून आता मेट्रो ट्रायलसाठी निघालेली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. आता विजय गार्डन पर्यंत पुढील काही महिने ट्रायल रन सुरू राहील, चाचणी केली जाईल आणि त्यानंतर ही मेट्रो ठाणेकरांच्या सेवेत रुजू होईल. खरं तर शहरीकरण वाढत चाललेलं आहे आणि दिवसेंदिवस ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडी वाढत चालल्यामुळे नाहक त्रास ठाणेकरांना दररोज सहन करावा लागतो. त्यामुळे आता मेट्रो जेव्हा सुरू होईल त्यानंतर ठाणेकरांचा वेग अर्थात वाढणार आहे. 2025च्या डिसेंबर महिन्यापर्यंत पहिला टप्पा सुरू होईल अशी माहिती सध्या MMRDA कडनं दिली जाते आणि त्याचं मोठा महत्वाचा पाऊल आज उचलण्यात आलेला आहे. ट्रायल रनला सुरुवात झालेली आहे. एक मोठा टप्पा Thane metro station, Thane मेट्रोने गाठलेला आहे आणि आता एक जो ज्या क्षणाची सगळेजण वाट पाहत होते तो क्षण आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही वेळापूर्वी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी असं म्हटलं की खरं तर 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये या मेट्रोचं काम रखडलेलं होतं, मात्र आता आमच्या सरकारच्या काळामध्ये वेगवान पद्धतीनं आता पुढील काम, पुढील टप्पा जो आहे तो आम्ही पूर्ण करणार अशी माहिती दिली आणि ठाणेकरांना एक मोठा दिलासा या माध्यमातून देण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
अगदी. अगदी.
त्यामुळे आता ठाणेकरांची खरं तर प्रतिक्रिया जाणून घेणं अत्यंत महत्वाचं असणार आहे, कारण त्यांचा वेग आता या मेट्रोच्या माध्यमातून वाढल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद सीमा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर मेट्रोची ही चाचणी आणि आता ही मेट्रो चाचणीसाठी रवाना झालेली आहे. गायमुख ते कॅडबरी जंक्शन पर्यंत ही मेट्रो धावणार आहे.
नहीं, आपको बोलना चाहिए था यहाँ पे जब।
Zee 24 Taas.